ह्या प्रोसेसमधून मला काय शिकायला मिळालं किंवा आपण स्पर्धा परीक्षा का करावी, तर याबद्दल एक सांगेन मी. तर असं नाही की सगळे यशस्वी होतील याची गॅरंटी नाही. म्हणजे दोन एक लाख विद्यार्थी तयारी करतात, त्यात एक दीड हजार यशस्वी होतात, पण मग बाकीच्यांचं काय, पण हा एक प्रश्न आहे. त्यामुळं पण असं नाही की त्यांचा बाकीच्या क्षेत्रात काय उपयोग होणार नाही असं, पण ह्या प्रिपरेशन दरम्यान एक जो सेन्स येतो किंवा समाजाबद्दलची माहिती मिळते किंवा एक समाजाकडे बघण्याचा समाजाकडे बघण्याचा एक पर्स्पेक्टिव्ह डेव्हलप होतो, तर तो बऱ्याच अंशी कामाला येतो असं मला वाटतं. आणि ते क्वालिटी डेव्हलप होते आपल्यामध्ये. भले आपण यशस्वी होऊ अयशस्वी होऊ मार्कांच्या भाषेत तर ते नाही सांगू शकत, पण एक समाजाकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह आणि दृष्टिकोन तो बदलत जातो आणि एक देशाचा एक सजग नागरिक म्हणून आपण म्हणजे पुढे येऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे असं एक स्पेसिफिक प्रसंग सांगण्यापेक्षा असं मला वाटतं की बरेच स्टुडंट बघितले की इथून गावातून जातात, आई वडील सामान्य शेतकरीच असतात आणि पुण्यासारख्या कोल्हापूरसारख्या ठिकाणी जायचं आणि मग तिथल्या अट्रॅक्शनला बळी पडायचं, अभ्यास नाही करायचा, दुसरंच काहीतरी करत बसायचं, म्हणजे असे पण स्टुडंट बघितले. त्यामुळे असे बरेच स्टुडंट बघितले. त्यामुळे यातून जर तुम्हाला काय सांगावंसं वाटलं तर जरी तुम्ही करणार असाल स्पर्धा परीक्षा तर एक दीड दोन वर्ष डेडिकेटेडली करा, म्हणजे पूर्णपणे तुमचं समर्पण त्याला राहू दे आणि त्यानंतर यश अपयश मिळेल ते आपल्या हातात नाही, आपल्या हातात प्रयत्न करणं असतं. यश अपयश मिळेल हे काय आपल्या हातात नसतं. त्यामुळं एक आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून तुम्ही तयारी करत असाल तर करा, एवढं सांगतो.
नमस्कार सर, मी धनश्री पांडुरंग भोईटे. मी बी ए भाग तीन या वर्गात शिकत आहे. सर, तुम्ही मिळवलेल्या यशात घरातील लोकांचा किती व कसा सहभाग सहभाग आहे हे आम्हाला कळेल का?
मला असं वाटतं की जो एक व्यक्ती यशस्वी आहे किंवा सोपाट यशस्वी म्हणूया, कारण आता हे मार्कांच्या भाषेतलं यश आहे, अजून पुढे काम पण करायचं आहे, तर ते खरं काम केल्यानंतर यशस्वी म्हणता येईल. पण मला असं वाटतं की जो यशस्वी माणूस असतो तो एक फक्त म्हणजे त्याच्या बॅकग्राऊंडला जे असतात तो एक फक्त निमित्त असतो आणि त्याच्या बॅकग्राऊंडला जे लोक असतात, त्याचे आई वडील असतील, शिक्षक असतील, ज्याला ज्यांच्यामुळे तो यशस्वी झालेला असतो, तर त्यांचं खरं श्रेय असतं. तर माझ्या बाबतीत बोलायला झालं तर माझ्या आई वडील अगदी म्हणजे सातवी आठवी बेअरली शिक्षण झालेलं आहे त्यांचं, आणि तरी सुद्धा त्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखून मला म्हणजे काही कधीच कमी पडलेलं नाही. आर्थिक परिस्थिती अगदी आमची सामान्यच आहे आणि त्या परिस्थितीत सुद्धा फर्ग्युसन सारख्या कॉलेजमध्ये त्यांनी मला ऍडमिशन दिलं आणि त्यानंतर तीन वर्ष शिकवलं. त्यानंतर अगदी दोन वर्ष परत मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर अभ्यास केला. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कोल्हापूरला होतो, तर त्यावेळी सुद्धा त्यांनी आर्थिक परिस्थिती सामान्य असताना देखील कशाचीच कमी पडू दिली नाही. त्यानंतर मला मेन्शन करायला आवडेल की एक सामान्य परिस्थितीतून बहीण भाऊ असतील तर त्या दोघांना शिक्षण देणं आईवडिलांना ते शक्य होत नाही, त्यासाठी एकाने सॅक्रिफाईस करणं गरजेचं असते. तर माझ्या बाबतीत मला वाटतं तो माझ्या बहिणीने सॅक्रिफाईस केला आहे आणि तिची इच्छा असताना देखील तिला कोल्हापूर आणि पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेता आलं नाही, तर त्यामध्ये तिचं देखील कंट्रीब्युशन आहे तेवढंच. आणि अजून एक मला मेन्शन करायला आवडेल, जरी मी या इन्स्टिट्यूशनचा भाग नसलो, म्हणजे मी काही दूधसागर महाविद्यालयाचा विद्यार्थी नाही, तरी सुद्धा मला या इन्स्टिट्यूशनना डायरेक्टली इनडायरेक्टली सपोर्ट केले. प्राचार्य सर असतील किंवा इतर स्टाफ असेल तर यांच्या देखील सदिच्छा आहेत कायम. आणि अजून एक मेन्शन करायला आवडेल नगरकर सर, तर अगदी सुरुवातीपासून म्हणजे मी बारावी झाल्यानंतर नगरकर सरांची ओळख झाली आणि अगदी सुरुवातीपासून त्यांनी सपोर्ट केला. म्हणजे अभ्यासाची सुरुवात मी एन सी आर टी पासून केली होती आणि ती एन सी आर टीची बुक मला त्यावेळी अवेलेबल नव्हती, तर ती सरांनी लायब्ररीमार्फत मला उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे त्यांचं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे यामध्ये. आणि तुम्हाला देखील सांगणं आहे की त्यांना तुम्ही अप्रोच व्हा, म्हणजे बरेच नॉलेजेबल माणूस आहे तो. आणि जे काही तुम्हाला अगदी काही पुस्तकांच्या बाबतीत असेल, तुमच्या वैयक्तिक आयुष्यातली असेल किंवा स्पर्धा परीक्षेच्या बाबतीतली असेल, तुम्ही त्यांच्याशी अप्रोच व्हा, सर नक्कीच मदत करतील तुम्हाला.
नमस्कार सर, मी नीलम नंदकुमार पाटील, बी ए भाग तीन या वर्गात शिकत आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना व त्यामध्ये यश मिळवल्यानंतर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायक असे काय सांगाल?
कॉल आलेला. व्हिडिओ कट झाला. सेव्ह होतो ना.
विद्यार्थी मित्रांनो, ते आता जे उल्लेख केला विनायक, ती त्यांची सख्खी बहीण, जरा उभा राहा तिकडे पुढे, आणि ती आमच्याकडे बी ए तीन ला शिकते.
इकडे बघ.
पुढे जाऊन आम्हाला तिची मुलाखत घ्यायची.
तर प्रेरणादायी म्हणजे मोटिवेशन विषयी बोलताय तुम्ही, म्हणजे काय मोटिवेशन असावं, तर इनर मोटिवेशन पाहिजे, बाहेर एक्सटर्नल मोटिवेशनचा काही उपयोग नाही. म्हणजे एखाद्याचा अधिकाऱ्याचा व्हिडिओ ऐकून किंवा मी अठरा तास अभ्यास केला, वीस तास अभ्यास केला, असं काही नसते. एक सात आठ तास अभ्यास कन्सिस्टंटली केला तरी तुम्ही यामध्ये यशस्वी होऊ शकताय. आणि मोटिवेशन स्वतःच पाहिजे, स्वतःच्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव पाहिजे, मला काय करायचं आहे एकदा क्लिअर पाहिजे, तुमचा वाय क्लिअर पाहिजे, तर यशस्वी होऊ शकताय. आणि दुसरी बाजू देखील अशी आहे की सगळे यशस्वी होणार नाही, हे पण तितकं सत्य आहे. म्हणजे मी आता यशस्वी झालो म्हणून बोलत नाही किंवा आता मला पोस्ट निघाले म्हणून बोलत नाही. ज्यावेळी पोस्ट मॅट नव्हती ते सुद्धा मी असंच मित्रांना मला सांगितलं की सगळे होणार नाहीत यशस्वी, आपल्याला जर व्हायचं असेल तर आपल्याला केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. तर जवळपास दोन अडीच लाख स्टुडंट असतात, त्यातले वीस हजार वीस ते पंचवीस हजार स्टुडंट असे आहेत जे व्यवस्थित सायंटिफिक वेळ स्टडी करतात किंवा प्रॉपर अभ्यास करतात, तर कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये जातं. आणि ती जर कॉम्पिटिशन क्लिअर करायची असेल तर मग ज्या काही अभ्यासाच्या पद्धती आहेत त्या बदलल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत. आणि एक दोन ते तीन वर्ष डेडिकेटेडली जर स्टडी केला तर होऊ शकते म्हणजे सिलेक्शन. आणि कुठली एक्झाम क्लिअर आपल्याला करायची आहे त्याचं टार्गेट पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे. दोन ते तीन वर्षाचा तुमचा पूर्ण प्लॅन रेडी पाहिजे अभ्यासाच्या बाबतीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये हे पण मॅटर करते की तुमचं अकॅडमिक्स कसं आहे, म्हणजे दहावी बारावीचं शिक्षण कसं झालंय, कुठं झालंय आणि बेसिक्स कसं आहे, यावर सुद्धा तुमचं बरंचसं नंतरचे रिझल्ट मॅटर करतात. त्यामुळं ते पण बघितलं पाहिजे.
नाही.